नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. अक्षय तृतीयेला या पाच गोष्टी ठेवा तिजोरीत, भासणार नाही आर्थिक अडचण. यंदा अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी काही खास गोष्टी तिजोरीत ठेवल्यास पैशाची अडचण भासणार नाही. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. या दिवशी सोनं खरेदी करणे शुभ मानले जाते. याशिवाय शास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत ठेवल्यास आर्थिक अडचण भासणार नाही. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ह्या पाच गोष्टी तुम्ही तिजोरीत ठेवल्याने तुमची अडचण दूर होणार आहे. पहिले, चांदीचे नाणे. अक्षय तृतीयेला चांदीचे नाणे खरेदी करा आणि माता लक्ष्मीला अर्पण करा. यानंतर चांदीचे नाणे लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. वर्षभर पैशाची कमतरता भासणार नाही असे मानले जाते. तिजोरी नेहमी भरलेली असते. दोन नंबर, शंखपुष्पी. शंखपुष्पीचे मूळ ज्या ठिकाणी शंखपुष्पी वनस्पती आहे तिथे नेहमीच आशीर्वाद असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी शंखपुष्पीच्या मुळास गंगाजलाने धुवावे. नंतर त्यावर कुंकू टिळा लावून चांदीच्या पेटीत ठेवावे. ही पेटी पैशाच्या जागी ठेवावी. असे म्हणतात की हा उपाय केल्याने गरिबांनाही श्रीमंती मिळते. यानंतर कुबेरयंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत विधीनुसार कुबेर यंत्र ठेवू शकता. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य लाभते. पौर्णिमा, धनत्रयोदशी, दिवाळी याप्रमाणे वेळोवेळी याची पूजा करावी. यामुळे पैशाची अडचण भासणार नाही. नारळ. नारळ हे फळ माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की दुकानातील तिजोरी आणि कपाटात फळ ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. यामुळे वास्तुदोषही दूर होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कपड्यात नारळ बांधून तिजोरीत ठेवावे. यानंतर कवडी. हळद हे भगवान विष्णू आणि गुरुग्रहाचे प्रतीक मानले जाते. कवडी हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. अशावेळी धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळ्या कपड्यात कवडी बांधून तिजोरीत ठेवावी. गरिबी दूर होईल.